आज 11 सप्टेंबर म्हणजेच राष्ट्रीय वन शहीद दिन. आपले कर्तव्य बजावत असणाऱ्या शहीद फॉरेस्ट अधिकारी व कर्मचारी यांना या दिवशी अभिवादन केलं जातं. याच पार्श्वभूमीवर शिरूर येथील वनपरिक्षेत्र कार्यालयातही शिरूरचे वनपरिक्षेत्र अधिकारी नीलकंठ गव्हाणे यांच्या नेतृत्वाखाली शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. याचवेळी एका सामान्य नागरिकाने एका विषारी कोब्रा जातीच्या नागाला शिताफीने पकडून वन अधिकाऱ्यांकडे सुपूर्द केले. या नागरिकाचाही सन्मान यावेळी करण्यात आला. यावेळी शिरूरचे वनपाल भानुदास शिंदे, वनरक्षक गणेश डोईफोडे, गणेश झिरपे, जालिंदर सानप, नारायण राठोड, सोपान अनासुने, सविता चव्हाण तसेच लेखापाल उचाळे व अन्य स्टाफ हजर होता. राष्ट्रीय वनशहीद दिन तसेच कोब्रा नागाच्या रेस्क्यूबाबत वनपरिक्षेत्र अधिकारी नीलकंठ गव्हाणे यांच्याकडून अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
देश पातळीवरती वनांचे संरक्षण करण्याकरिता आणि त्यानिमित्त बजावत असलेल्या कर्तव्याप्रती त्या काही विविध घटनांमध्ये आपले अधिकारी असतील, वनातील अधिकारी अथवा कर्मचारी, कोणताही स्टाफ ऑन ड्युटी कर्तव्य पालन करत असताना जे शहीद झाले आहेत त्यांना स्मरण करण्यासाठी आणि त्यांना एक आदरांजली वाहण्यासाठी आपण आज रोजी 11 सप्टेंबर रोजी देशभरावरती राष्ट्रीय वनहुतात्मा दिन साजरा करत असतो. या निमित्ताने आपण आज सर्व जमलेले आहोत आणि श्रद्धांजली अर्पण केली आहे. मी वनपरिक्षेत्र अधिकारी शिरूर नीलकंठ गव्हाणे. आताच एक आपल्या इथे प्रीतम प्रकाशमधून एक बिल्डर जे आहेत, व्यावसायिक आहे, त्यांच्या तिथं काम करताना त्यांना एक सापाचं पिल्लू आढळलेलं आहे, नागाचं पिल्लू आढळलेलं आहे. तर ते त्यांनी वनविभागाला सुपूर्द केलेलं आहे. त्यांचं प्रथमतः अभिनंदन. आणि अशा प्रकारे कोणालाही काही असे सर्प जातीचं जर आढळलं तर त्यांनी त्वरित वनविभागास किंवा सर्पमित्रांना कॉन्टॅक्ट करून त्यांच्या हाती सुपूर्द करावं, जेणेकरून ते आपण त्यांना सुखरूपरित्या नैसर्गिक अधिवासात आपण त्यांना मुक्त करू शकतो. त्याच अनुषंगाने मी असंही आवाहन करतो की जसं की जे गारुडी वगैरे लोकं आहेत हे सुद्धा कुठं आढळले तर त्यांच्या संदर्भात पण आमच्याकडे तुम्ही तक्रार करू शकता, आम्हाला माहिती कळवू शकता आणि त्यांचंही तुम्ही एक जागरूक नागरिक म्हणून त्यांनाही तुम्ही समुपदेशन करू शकता की बाबा असं प्राणी जर हाताळला किंवा जो पाळला तर त्याच्या वर वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ॲक्ट 1972 अन्वये आपण गुन्हा नोंद करू शकतो.
प्रथम तर तुमचं नाव सांगा आणि तुम्ही हा जो विषारी नाग आहे हा कसा पकडला आणि कसं रेस्क्यू केलं, काय केलं?
माझं साईडवरती वेल्डिंगचं शॉप आहे. त्या शॉपवरती मला मुलांनी फोन केला. मी साईडवर दुसऱ्या साईडवर होतो की साहेब इथं साप निघलेला आहे. मग मी तिथं गेलो, पाहिलं. त्यानंतर सर्पमित्रांना फोन केले. सर्पमित्रांना फोन केल्यानंतर त्यांनी माझ्या फोनला काही रिस्पॉन्स दिलेला नाही.
मग नंतर तर मी म्हटलं की मला इथं 2 दिवस 3 दिवस काम करायचं आहे. त्याच्यानंतर मग मी स्वतःच ह्या ऑपरेशनमध्ये याच्या पाठीमागं मी 4-5 वेळा साप, धामण साप असतील, नाग असतील हे पकडले, ते वन विभागाच्या अधिकाऱ्यामार्फत सोडून दिले किंवा मी स्वतः सोडले. पण आज जो नागाचं जे पिल्लू पकडले ते खूप विषारी होतं, त्यामुळे मला ते स्वतः पकडावं लागलं. का तर मला ह्या सर्पमित्रांनी मला कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स दिलेला नाही. आणि तो मी आत्ता जो नागाचं पिल्लू होतं ते पिल्लू मी माननीय
वनपरिक्षेत्र
वनपरिक्षण अधिकारी साहेब यांच्याविषयी ते एका भरणीत भरून आणून त्यांना मी दिलेलं आहे.
शिरूर.
त्यामुळे सर्पमित्रांनी,
तुमचं नाव काय पण?
माझं नाव अमोल दशरथ पिसे, सध्या राहणार प्रीतम प्रकाश नगर या ठिकाणी मी राहतो आणि मी रिटायर मेजर आहे, फौजी.
हं. म्हणजे फौजी होते तुम्ही. मग ही पकडायची आवड कधीपासून लागली तुम्हाला?
पकडायची आवड मला ही गेले 3 वर्षापासून आहे. का तर मी मुख्य प्राण्यावरती कधीच मी आजपर्यंत अन्याय केलेला नाही. मी भटक्या कुत्र्यांना, सापांना जीवदान भरपूर दिलेले आहेत. मुख्य जनावरांना मी खूप प्रेम करतो.
मग तुमचं मूळ गाव कोणतं?
माझं मूळ गाव माळवाडी बोरगाव, अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
मग तुम्ही सर्पमित्र म्हणून काम करताय का काय नाही करता?
सर्पमित्र मी काम करत नाही, फक्त मला आत्तापर्यंत सर्पमित्र म्हणून मी काम केलेलं आहे. आणि मी एक पकडलं आणि आणून इथं जमा केलं. का तर त्यात काम केल्यानंतर परत तोच तिथं वावर झाल्यानंतर त्या सर्पाचा किंवा नागाचा पुढं दुसऱ्या व्यक्तीला धोका होऊ नये म्हणून मी हे टोकाचं पाऊल उचलतो.